सर नमस्कार.
नमस्कार.
एकदा एकदा आपल्या शेतकऱ्यांना सर ओळख करून द्या आणि आपण कोणत्या ठिकाणी आज आहोत इथं, इथला एक गावचा पत्ता सांगा.
मी श्रीकांत संजय तांदळी, राहणार सारडगाव, तालुका परळी वैजनाथ. सारडगाव या गावी शेतामध्ये आलेलो.
आज आपण आलेले आहेत, बरोबर आहे. सर आता आपण आलेले आहेत आपल्या लिंबोणी बागेमध्ये, बरोबर आहे. जवळपास जर पाहिलं तर आपण हे किती झाडांचं पूर्ण खालच्या वरचे झाड आहेत तुमचे संपूर्ण?
खालची वरची झाडं आपले 160 झाड आहेत.
160 झाडांचे पूर्ण प्लॉट आहे. तर आता तुम्ही जे वापर चालू केला त्यापूर्वी तुम्ही ह्यांच्या प्लॉटमध्ये बदल पाहिला होता, काय तिथला प्लॉट मधला काय बदल होता?
सुरुवातीला आणल्याच्या नंतर पाहिलं, त्याचा यूज पाहिला, यूज पाहिल्याच्या नंतर त्याचा काय इफेक्ट काय होते ते बघितले.
बरोबर. हा.
इफेक्ट आपल्याला बरेचसे जाणवले, दिसले.
हा हा.
नंतर आपण विचार केला किंवा एक करून पाहायला काही हरकत नाही.
काय म्हणजे महत्वाचं तुम्ही काय बदल पाहिला त्यांच्या प्लॉट मधला?
त्यांच्या प्लॉटमध्ये आपण झाडामध्ये जे झाड एकदम वाया गेलेलं होतं ते झाड पालेदार बनलं, काळुंकीदार बनलं, त्याच्यावर तेजाई आली.
हा हा. बरोबर. बरोबर आहे.
ते ते बदल पाहून आपण यूज करायचा विचार केला.
बरोबर. आता तुम्ही सुरुवात केली होती कांद्यापासून.
सुरुवात केली कांद्यापासून.
आता खालच्या वरचं क्षेत्र किती आहे सर आपलं हे?
खालचं वरचं क्षेत्र एक एकर.
1 एकरच्या आसपास क्षेत्र आहे, बरोबर आहे. त्याला तुम्ही कांद्याला वापरलं होतं, वापरलं आणि तुम्ही खास लिंबोणीचा तुम्हाला बदल दिसला. काय बदल लिंबोणीमध्ये तुम्ही पाहत गेलात?
वापर पूर्ण कांद्याला केला आपण, लिंबुनीचा आपल्या दिमागामध्ये नव्हतं, पण एक चलत चलत फेक पद्धतीने लिंबुनीला पडलं ते.
नव्हतंच. पडलं. हा
फेक कांदा असल्यामुळं त्या पद्धतीने लिंबुनीला पडलं.
हा.
तर ते ज्या लिंबुनीच्या बुडाला पडलं ती लिंबुनी अशी तेजदार पालवा फुटलेली, नवीन फुटवा हे झालेला दिसला.
नवीन फुटवा वगैरे. हा बरोबर. आपण पाहिले की जे झाड वरून वाळत जात होते त्या झाडांना बुडापासून नवीन फुटवा सुरू झाला,
नवीन फुटवा.
हो का, पहिल्या लिंबुनीचं पान बघा ना, आताच्या लिंबुनीचं पान पहा.
वाळलेल्या फांद्या सुद्धा जिवंत झाल्या. बरोबर आहे. म्हणजे आता हे जर पाहिलं यांना एकदम बरोबर
तुमच्या तोंडापुढे बदल दिसत आहे. पहिल्या पानामध्ये जे आहे ते पिवळेपणा जास्त होता आणि आता
बरोबर बरोबर. आता मागच्या किती तारखेला आपण ह्याला स्पेशल डोस केलेला आहे?
हे 16 मार्चला आपण स्पेशल डोस दिला,
एक किती किलो दिला होता प्रति झाडांना?
पण प्रति झाड 3 किलो डोस दिला.
3 किलो झाडांना डोस दिला होता. सॉइल चार्जर आणखी काही?
सॉइल चार्जर्स एकदा टाकलं,
एक वेळ सॉइल चार्जर ड्रिंचिंग, अमृतजलचं पाणी पण याला गेलेलं आहे, स्प्रे पण झालेलं, बरोबर आहे.
अमृत जलचं पाणी एकदा टाकलं.
आता एक सांगा, फोटो मधला बदल आणि आता ह्याच्या झाडामधला बदल काय काय आहे?
फोटो मधला बदल म्हणजे 16 मार्चचा फोटो आपल्याकडे अवेलेबल आहे, आता तुमच्याकडे दिला तो.
हो हो.
पूर्ण झाड एकदम पूर्ण पानं पिवळे पडलेले आणि एक असे ह्या पद्धतीमध्ये काड्या उभा होत्या.
हा बरोबर आहे.
याचा हा घर नव्हताच त्याला, हा काड्या उभा आणि
हा
काडी साहेब डेमोसाठी काडी बघायची म्हणले ते पहा काडी.
ते या प्रकारे भरपूर बऱ्याचशा काड्या झालेल्या एकदम ह्या पद्धतीमध्ये.
वाळत होत्या, बरोबर आहे. बरोबर. हा हा हा
नंतर आपण 16 मार्चला डोस दिला, त्यानंतर एक पाणी व्यवस्थित, एक पाणी व्यवस्थित दिला आणि ते सॉइल चार्जर्स, अमृत जल एकदा टाकलं आणि नंतर आज 15 एप्रिल आहे, एका महिन्याला आणखीन जवळपास एक दिवस कमी आहे म्हणायला हरकत नाही.
हा बरोबर बरोबर, कंप्लीट कमीच आहे, बरोबर. हो,
तर ते एका महिन्यामध्ये हे पूर्ण हे नवीन पालव हा नवीन नवीन
आता हा जो दिसतोय आपल्याला हा पूर्ण नवीन शेंडा आहे, बरोबर आहे. आता जे खालची परिस्थिती आहे झाडांची तीच ऍक्च्युअल परिस्थिती आपली इथल्या प्लॉटची होती, बरोबर आहे. काही लांब जायची आपल्याला आवश्यक नाही, बांधाच्या खालूनच असे झाड आपले आहेत ह्या स्टेज मधले, बरोबर आहे.
हो.
सर आज त्या झाडामध्ये आणि ह्या झाडामध्ये फरक काय दिसतोय तुम्हाला?
ह्याच्यात पूर्ण म्हणजे असं नवा ही आल्यानं वाटतंय ना.
नवा जोमान एकदम, बरोबर आहे.
हा.
झाडावर पूर्ण,
काही कमतरता आहे म्हणजे काही कमतरता अशी वाटतच नाही.
बरोबर आहे.
हम्म.
आता टेम्परेचर किती आहे आपल्या प्रत्येकाच्या डोक्यावर काहीतरी गमच्याशिवाय आपल्याला थांबणं शक्य नाही.
33 34च्या 36च्या जवळजवळ गेलं
34 36च्या पुढे आहे, 40च्या आसपास
40च्या आसपास असं. हा.
40च्या पुढे आहे, बरोबर आहे.
असेल.
हा.
आता हे झाडं पहा सर, तुम्ही तेल लावल्यासारखे झाडं चमकतायत का नाही?
हो.
हा? तुम्ही सांगितलं की तुमच्या अगोदरचे त्यांची झाडं आहेत, तर त्यांच्या झाडात आणि तुमच्या झाडात बदल काय दिसतोय तुम्हाला आता?
हो. बदल म्हणजे खूप बदल झाला ना.
हा, कसा कसा?
त्यांचे रगरगीत झाड आहेत, त्यांच्या झाडामध्ये पिवळेपणा नाही, पूर्ण असे हिरवेगार.
हा, बरोबर बरोबर
हा, काही कमतरता अशी वाटत नाही त्या झाडामध्ये इथल्या. आणि आपले जे झाड आहेत ते पिवळेपणा आहे, त्याला डिंक वाढून यायला आहे.
बरोबर, इथल्या, हा बरोबर. आता तसा विचार केला तर जितकं वय वाढेल तितकं झाडं लवकर खराब होतात, बरोबर आहे.
हा.
तुमच्या बागापेक्षा ह्यांच्या बागाचं आयुष्य जास्त आहे.
हम्म.
आज तुमच्या बागापेक्षा कितीतरी पटीने ह्यांची बाग म्हणजे संपायलाच पाहिजे, बाग नसायलाच पाहिजे आज, बरोबर आहे
हा.
त्या प्रोसेसमध्ये, ह्यांच्या प्रोसेसमध्ये
प्रोसेसमध्ये, बरोबर आहे. त्यानुसार असते तर. आणि मला वाटतं तुमच्या बरोबरच्या गावात बागा राहिल्या सुद्धा नाहीत आता, तेवढ्या जुना.
म्हणजे आमच्या बागासोबत तीन गोष्टी झाल्या. आमची जी बाग लावली सोबत, त्याच्या आधी ही बाग होती.
हा
आम्ही सोबत तिघ जणांनी बागा लावल्या होत्या.
हा
तो त्या कडीपासून ते पलीकडचा बाग तुम्हाला दिसणार नाही इथून.
हा हा
ह्यांनी माल झाड काढून डबल ह्यांचा मालाला झाड आले तोडून.
त्यांची बाग इथं असणारी बाग आणि इथं असणारी बाग सोबतची आहे.
हा.
तर ती बाग तोडून काढून ह्या लिंबूने एवढाच झाल्या तरी त्यांची ती बाग आहे.
तोडून काढून मालाला झाड आले त्यांचे.
ही वर्ष किती वर्ष झाड आहेत?
ही 7 वर्षात झाड आहे.
हो, हे पण आहे सोबत.
म्हणजे तुमच्या सोबत ज्या लागवडी झाल्या त्या त्यांनी 7-8 वर्षापूर्वी काढून टाकल्या बागा
हा,
काढून टाक.
काढून टाक.
तर पडणार गेले.
त्या एका काळी हैदराबादचे मार्केट, हैदराबादचे
मार्केट. हा
तिथले व्यापारी आमच्या
व्यापारी
हा,
व्यापारी
गावाकडेचे
गावाकडे येत होते,
इथं.
इथून माल घेऊन जात होते.
इथून माल त्यांच्या आडतीला घेऊन जात होते, गाडी
इथून माल घेऊन जाऊन.
हा.
भरायला भरू लागत होते,
अच्छा,
ते बी ते महाग लागून नेत होते.
कटे उचलून माग लागून.
हा.
हा.
आता
आता कोणी विचारायला तयार नाही,
आता कोणी विचारायला तयार नाही.
<laughs> असं का झालं असेल?
ही कंडिशन झाली. आज माल नाही आपल्याकडे, क्वालिटी नाही, क्वांटिटी नाही,
हा.
हा,
कोण आपल्याला किंमत देणार?
आज म्हणजे माल नाही,
ह्याच्या मागचे कारण तुम्ही कधी विचार केला का सर? बरोबर आहे.
जमिनीमध्ये जास्त केमिकलचा वापर,
आता बागाचं तर लागवडी वाढल्या उलट्या रेग्युलर अगोदरपेक्षा आता बागा वाढल्या, बरोबर आहे.
हा. वाढले वाढले,
मग तसं उत्पन्न पण वाढायला पाहिजे होतं, क्वालिटी वाढायला पाहिजे
उत्पन्न घटलं
उलट उत्पन्न वाढाय पाहिजे.
होती, बरोबर आहे.
बाग वाढले की उत्पन्न वाढण्याऐवजी उत्पन्न घटलं.
घटलं, बरोबर आहे. का घटलं? बागा लावल्यामुळं.
नाही ना.
बागा लावलेलं नाही, जमीन केमिकल झाल्यामुळे.
हा हा.
जमिनीत आपण.
बरोबर. आता एक सांगा सर, आता आपण ते मोठ्या बागाचा तो बदल पाहिलाच, पण खास लहान शेतकरी जे लागवडी करतात त्यांच्यासाठी किंवा जे नवीन लावणारे शेतकरी की ज्यांनी लावलेत त्यांच्यासाठी तुमच्याकडून काय सल्ला असेल की वैदिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यामध्ये झाडात काय महत्वाचा बदल होतात?
कुठली फवारणी नाही केली. वैदिक तंत्रज्ञानाचा वापर केल्याच्या नंतर झाडामध्ये एकदम असा चेंज बराचसा दिसणार. नवीन फुटवा असेल, काळुंकी असेल, झाडा पानामध्ये जाडी असेल, जमिनीमध्ये सुपीकता असेल.
हा हा
पण त्याच्याही पलीकडे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आपल्या मनामध्ये संयम शक्ती असते.
बरोबर. तिथं महत्वाचं आहे ना, श्रद्धा, सबुरी ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत SCT वैदिक तंत्रज्ञानामध्ये.
मग ती, हा, ती वापरल्याच्या नंतरच आपल्याला हे SCT वैदिक फळ देणार आहे.
एकदम बरोबर. एक तर श्रद्धा पाहिजे आणि तुम्ही म्हणताय तसं संयम पाहिजे.
संयम.
बरोबर बरोबर. आता आपल्याच खाली तर बाजूला झाड आहेत ते पूर्ण पिवळे पडलेले
हो.
पिवळे पडले.
आहेत ह्या वयामधले. आणि आज आपली जर परिस्थिती झाडाची पाहिली तर आज काय वाटतं गावामध्ये कशी असतील हे झाडं?
टॉपलाच असतील.
टॉपमध्ये गावातले झाड आहेत. बरोबर आहे. खालची सर परिस्थिती आपण लहान झाडांची पाहिली, त्या झाडांना कसं अडचण होती किंवा काय काय मागच्या 4 महिन्यापूर्वी अडचण होती?
4-6 महिन्यापूर्वी त्या झाडांची पद्धत तीच होती, एका एका काडीवर उभं राहणं, पिवळा असणं.
हा, सिंगल गाडी. आज झाडं कसे झाले ते पूर्ण डेरेदार झाडं झालेले आहेत.
आज एकदम गाभारा धरून फुलून झाड. आता काल सकाळीच ते विचारत होते एक जण सोबत बसलेला माणूस, त्याला काय मी मन म्हणलं का, तेच माणूस येईल म्हणलं, तेच झाड 3-3 वर्षासारखी आताच आहे.
बरोबर आहे,
हम्म.
बरोबर आहे.
त्याच त्यांना म्हणलं.
आता सरासरी सर फक्त मागच्या 4 महिन्यातला बदल येतो. आणि 4 काय वाटतंय सर तुम्हाला SCT वैदिक तंत्रज्ञान जे तुमचे जुने दिवस होते लिंबोनीमध्ये टॉपमध्ये तुम्ही चालायचे मार्केटमध्ये, आज ती परिस्थिती तयार करून देईल का तुम्हाला?
हम्म.
देईल सर, फक्त संयम ठेवला पाहिजे, 1-2 साल संयम
देईल ना. हम्म.
बरोबर आहे.
देईल देईल.
ठेवला पाहिजे. SCT वैदिक
1-2 वर्ष म्हणजे जे तुम्ही मागच्या,
60% देईल वाटतंय मला.
तुमचे
बरोबर आहे,
हो.
केमिकलच्या खात्यानं कडक झालेली जमीन आहे का, आधी ती मऊ बनवते.
ती मऊ तर करावं लागेल. हा हा
मऊ बनवल्याच्या उगाने खालची जी मुळी आहे का ती चॉकअप होत नाही, मुळी खाली बागच राहते, हवा खेळती राहते, ऑक्सिजन खाली.
हा बरोबर. म्हणजे महत्वाचं म्हणजे जमिनीमध्ये, बरोबर आहे, महत्वाचं म्हणजे जमिनीमध्ये जीवाणू जगले पाहिजेत, जीवाणू निर्मिती झाली पाहिजे आणि त्या जीवाणूंचं आपण अन्न म्हणजे SCT वैदिक तंत्रज्ञान दिलं पाहिजे.
हो, जीवाणू जगले जमिनीच्या बुडापासून खाली 1.5 फुटापासून बॅक्टेरिया कॉलनी असते, प्लस मायनस आयन.
बरोबर. हा
आता एक स्टेज मध्ये चाललंय, एक तर प्लस व्हायला, एक तर मायनस व्हायलंय.
बरोबर. म्हणजे एकंदरीत जर पाहिलं, बरोबर बरोबर बरोबर
त्याच्यामध्ये जीवाणू असतं, जीवाणूपासून ह्युमस वाढतंय. आज आपल्या जमिनीमध्ये तेच नाही तर झाड कसं वाढल? हो, ऑक्टोबर महिन्यापासून चालू केला.
बरोबर सर,
रब्बी पासून आपल्या.
हो हो.
बरोबर आहे. आणि तिथून पुढे जो बदल झाला आज तो आपल्या सगळ्यांसमोर पुढे आहे. बरोबर आहे. चला सर, खूप खूप चांगला अनुभव आहे तुमचा, धन्यवाद.